मी पडली.
कुठं लागलं मग? ठीक आहे, राहू दे. तू स्ट्रॉंग आहेस ना? इकडं काढलं असतं तरी चालेल.
अगं इकडे बघ, इकडे बघ, चिकटपट्टी. ते दुसरे पप्पा काय दिले?
When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfect. Is they really the end? Just like a stranger, so far away from me. You said you were.
मी पडली.
कुठं लागलं मग? ठीक आहे, राहू दे. तू स्ट्रॉंग आहेस ना?
मला जोरात नाही लागलं.
हं. लागेल पिलू तुला.
मग तू काढशील
हं, काढते ना इकडं.
ते फक्त काप, मी असं असं असेल.
हं, हं.
फक्त पार्सल दिसलं पाहिजे,
हं?
फक्त पार्सल ना.
हं. इकडं काढलं असतं तरी चालेल.
अगं इकडे बघ, इकडे बघ, चिकटपट्टी. ते काढ ना पहिला. तिकडे पण असेल.
ओ,
ए आता मी आता मी आता मी हा ठीक आहे, आता आले.
थांब की हे काढून देते तुला.
पटकन काढ ना.
थांब ना.
हा झालं झालं झालं. आता माझी टर्न.
हं.
घे ना, अरे घे ना.
येस.
ते काय आणलं? ते दुसरे पप्पा काय दिले?
अगं ते पडू नये म्हणून. काढ बघूया क्वालिटी कशी आहे बघू आपण. अगं हळू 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 हळू. ओके. हां,
हे हे असं कसं मागवली होती?
येस.
थांबते मला झाडाकडे.
छान आहे ग क्वालिटी. थांब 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 थांब, हळू काढ हळू काढ हळू काढ. क्वालिटी छान आहे. हं. हं.
झोपले काय?
ते कुठला तुझं सांग. ए पडेल.
कुठला आहे माहित नाही.
तू सांगितलेलं ना की मी
काय कुठलं प्लांट?
कुठली कुठला प्लांट, हा प्लांटचा टाईप कुठला?
नाही नाही, क्लिपर क्लिपर सपोर्टशी राहत नाही.
हं, क्रिपर्स. येस येस. हे असं. आता आपण हे कुठे लावायचं?
मला माहिती आहे.
हाय एव्हरीवन, मी नाईकांची सोनाली. चला आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मस्तच ना? आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली श्रीषाचं स्कूलला जाऊन आली, एक्झाम सुरू होते, त्यामुळे ती लवकरच येते. आणि एक पार्सल ओपन केली ती, ॲक्च्युली unboxing केली त्याचं आणि खरंच खूप छान आहे.
आणि क्वालिटीही खरंच खूप भारी आहे. सो मी त्याचं लिंकही देते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर ॲक्च्युली श्रीषा संध्याकाळी खेळायला गेलेली होती ना, तर मला फक्त एकच शेअर करायचं होतं, म्हणजेच नियाचे आजोबा आलेले होते आणि एका आजी आजोबांसोबत मुलं आपली किती कम्फर्टेबल असतात किंवा किती छान खेळतात ना, तर हेच दाखवायचं होतं मला. आणि ते मिस झालं, हे त्यांचे आजोबा थोडंसं मिस झालं माझं, पण ॲक्च्युली खरंच खूप छान खेळत होते. म्हटलं मोबाईल घेऊन येऊसपर्यंत म्हणजे त्यांचा खेळ संपला तो, असंच काहीतरी त्यांचा खेळ चालू होतं. बट एक जरी आपल्या घरी आजी आजोबा म्हणा किंवा जी मुलं आपल्या नातू आज आपल्या ग्रँडपेरेंट्ससोबत एवढे अटॅचमेंट झालेले असताना खरंच ती लाईफ एक थोडीशी वेगळीच असते त्यांच्यासाठी. चला ॲक्च्युली हेच फक्त शेअर करायचं होतं मला. नंतर ना मग मी विचार केला की मी असं चहा पावडर ना की साईडला काढून ठेवते आणि आपलं सिंक थोडंसं मी सकाळपासून धुतलेच नव्हते, कारण मला हे ना की एक तुमच्यासोबत ना की ट्रिक शेअर करायची होती, म्हणजे सिंक कसं आपलं क्लीन वगैरे करू शकतो आणि खरंच खूप छान पद्धतीने हे क्लीन होतं. सो त्यामुळे चहा पावडर तर आता आमच्या घरी चहाचं असतं प्रमाण जास्त आहे, कारण मीच टी लवर असल्यामुळे ना की मी चहा पितच असते, तर त्यावेळी मी चहा पावडर असं स्व बा साईडला काढून ठेवते. तर त्याचं म्हणजे एवढं उपयोग आहे ना की आपल्यालाच माहीत नसतं जे आपल्या घरी असतं ते. चहा पावडर आपण जे चहा करून ठेवलेलं असतं ना तर ते यूज करा, त्याच्यानंतर मीठ घाला त्यामध्ये आणि छान असं हातानं एकदम घासा तुम्ही किंवा त्याला स्वच्छ करा, खूप छान चकमक येईल. आता तुम्ही ऑलरेडी आधी बघितलं असाल की आपलं सिंक किती थोडंसं मिसी झालेलं होतं. नंतर ना ह्याचे खूप सारे उपयोग आहेत चहा पावडरचे सुद्धा. नंतर ना तुम्ही तेल आपल्या काचेची तेलाची बॉटलसुद्धा असते, ते सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता, त्याच्याने सुद्धा लवकर निघतं जे चहा पावडर असतं त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने हे छोटे मोठे ट्रिप्स आणि ट्रिक्सेस आपल्याला जे आहेत ना, जे आपल्या महागड्या केमिकल्स वगैरे यूज करून जेवढं क्लीन होणार नाही ना तेवढं क्लीन ना की हे आपल्या किचनमध्येच असतं आणि हे आपल्याला आपल्याला खरंच समजत नाही आहे. सो म्हणून विचार केला की चला हेही मी सोबत सोबत नक्कीच शेअर करू, कारण हे छोटे मोठे असतात ना की नंतरनं विसरूनसुद्धा जात असते. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर ही ट्रिक तुम्हाला आवडली तर आवर्जून मला कमेंट करून सांगा. आणि अजून असं सोबत सोबत जसं आपलं blog येत जातील, जशा गोष्टी मला ही क्लिक होतील, जसं व्हिडिओ होत जाईल ना तसंही मी तुम्हाला मी सांगत जाईन. छोट्या मोठ्याच असतात, खूप काही असं वेळ लागत नाही आहे. आपण साबणाने वगैरे स्वच्छ करतच असतो, नाही असं नाही, बट केमिकल एवढं महाग वापरण्यापेक्षा ना ही जी आहेत ना ही एकदम परफेक्ट आहे. व्हिनेगार किंवा बेकिंग सोडा हेही त्याच्यानंही तुम्ही स्वच्छ करू शकता, लिंबूनसुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता. बट हे रेग्युलर आपण फेकून देतो चहा पावडर, त्याच्यापेक्षा इथं फेकून थोडंसं स्वच्छ केलं ना तर पटकन होऊन जातं. हार्डली एक ते दोन मिनिटाचंच काम आहे, जास्त काहीच लागणार नाही, पण दिसायला खरंच खूप क्लीन दिसतं. त्यामुळेच ह्या गोष्टी मी जाता येताच ह्या गोष्टी साईडला करून ठेवत असते, चहा पावडर वगैरे. एकदा काचेची बॉटलसुद्धा घ्या, त्याच्यानंही तुम्ही वरून जरी तुम्ही क्लीन केला ना चहा पावडरने तरी पटकन क्लीन होते, त्यामुळे जास्त मेहनतसुद्धा लागत नाही, पैसेसुद्धा खर्च होणार नाही, टाईमसुद्धा आपला सेव्ह होतो.
सर अशा पद्धतीने काहीतरी आपण छोटे मोठे टिप्स बघू जेणेकरून आपला वेळ वाचेल, पैसा वाचेल, आपला कष्टसुद्धा वाचेल. कष्टाशिवाय पर्याय नाही आहे, I know, but थोडं काहीतरी अमाऊंटमध्ये आपल्याला असं असतं की बाबा पटकन होणं हे आपल्याला गरज असतं, कारण टाईम is important आहे आपल्यासाठी. सो अशा पद्धतीने तर मी क्लीन केलेलं आहे आणि कसं वाटलं तुम्हाला तर तेही तुम्ही मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा छोटासाच मी blog घेऊन आलेलो आहे. सो कसं झालं ते तर तुम्ही नक्कीच सांगशील आम्हाला. आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता, त्याची लिंक मी देईनच. So lots of love from नाईकांची Sonali. Bye bye, take care, see you in next blog.